छत्र कनकंदडी युग चामर दुरा थोर थोर दोही बाई.
पैल तिरी आहे तो राजा ददशील आहे, म्हणजे दहा तोंडाचा, दहा शिराचा, वीस हाताचा आणि मोठा मोठा जबडा आहे बाबा. आणि तो राजा मध्य भागामध्ये आहे आणि त्याच्या संग पुढे बी तितके माग बी तितके असे महान या ठिकाणी समजा राक्षस आहे. त्या राक्षसाचं नाव जर घेतलं तर चल चल कापते त्या टायमाला. आता कुणी कुणाला भेट नाही बाबा, असं चिंतन आहे. म्हणून असे महान आहेत. अरे ज्या टायमाला माझ्या मालकाचं सैन्य कुठे गेले होतं राम महाराज, ज्या टायमाला या ठिकाणी माझा प्रभू रामचंद्र आणि त्या पर्वतावर गेलेले आहेत आणि पर्वतावर गेल्यानंतर सगळे वानर जमा झाले, वानराचे डोळे चमकू लागले. चमकू लागल्यानंतर विभीषणाला बोल घेतले, विभीषणा अरे या ठिकाणी उंच माडी आहे, राजा रावणाची उंच माडी होती कितीतरी, त्या उंच माडीवर उजाड कशाचा पडतो रे, ते उजाड माझ्या वानराला त्रास होऊ लागलेला आहे. अरे पाऊस नाही, काही नाही, आभाळ नाही, काय भानगड आहे? प्रभू रामचंद्र विभीषणाला बोलले. विभीषण म्हणले राजा आल्या लाईट आली बाबा, असं चिंतन बरं का. विभीषण म्हणला रामा अहो तो जे महाल आहे ना तो राजा रावणाचा महाल आहे आणि उंच आहे आणि ते चमकत ना, ते चमकत ते मंडोधरीतल्या कानातले कुंडल आहे आणि राजा रावणाचा मुकुट आहे. असं आहे का? प्रभू रामचंद्रांना एकतीस बाण काढले, एकतीस एकतीस बाण काढून सदा त्याचा मुकुट आणि कुंडल कसे का आपल्या सैन्याला अडचण होऊ नये, आपल्याला या ठिकाणी पुढे युद्ध करायचं आहे. उत्तरकांडामध्ये कथा आहे बरं का लांब महाराज, असं या ठिकाणी चिंतन. चला पुढं.
ऐसा देखोनी सैन्य समुद्र सोय बोले श्री रामचंद्र raavan उग्र अत्युग्र सुर सुर कापती.
ऐशे बोले रघुवीर, ऐशे सैन्य समजा अपार, raavan बोले उग्र. उग्र शब्द बर का. म्हणून बाबांनो तुम्हाला ज्ञान कमी असू द्या जास्ती असू द्या, फक्त भाषा चांगली ठेवा, उग्र बोलायचं नाही. आणि कुणाला इथं बोलूया पण तुला सांगू का उपयोग आहे. म्हणून तो उग्र दृष्टीत आहे, तो राजा raavan आहे बरं, आणि तो राजा raavan आपल्या दिशेने येऊ लागलेला आहे असं विभीषण माहिती. आणि माझ्या प्रभू रामचंद्राला जगाचा मालक आहे बाबांनो. अरे जगाचा मालक म्हणजे काय बरं का, तुझी या सतेशी वेदाशी बोलणे, तुझी या सतेशी सर्वाशी चालणे, तुझी या सतेशी वावीशी गमने, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, म्हणून मी शरणालो. बिभीषण म्हणू लागलेला आहे. बिभीषण सांगतोय, बोला बोला.
रावणाला दृष्टी तरी त्यासी बिंदोनी बाण जाळी त्याची करीन मी रांगोळी गर्वानु मेळी कुतक.
वा वा ए विभीषणा, राजा raavan सैन्यासहित आलेला आहे बरं का, आणि या ठिकाणी त्याला गर्व झालेला आहे बरं. त्या गर्वाचा जरा ताटा मी कमी करीन, मी राजा रावणाला खलास करणार आहे बरं. विभीषणाने तुला बोलतो आहे, प्रभू रामचंद्र या ठिकाणी बोलू लागलेला आहे बरं. प्रभूला सगळंच माहित होतं, पण का अरे इतकं लहान व्हावं लागतं का? जशा वव्या लिहिलेल्या आहेत त्या वव्या माझ्या मालकाला वरतून दाखवायच्या. कुतूपणा कामाचा नसतो, परमार्थात नसतो, संसारात नसतो. अरे या ठिकाणी जसं समजा पाण्यासारखं गंगासारखं आहे ना, याला कुठंच कमी नाही. प्रभू रामचंद्र म्हणले ह्याला जरा फुगारा आलेला आहे, हेच हा फुगारा मी कमी करतो. बोला पुढं.
रावणाचे उग्र स्वरूप, रावणाचा उग्र प्रताप,
वा
तोडावया raavan दर्प, दृढ साटोप श्रीरामा.
विभीषणा, राजा रावणाचा उग्र आहे ते, त्याचा उग्रा प्रताप आहे, उग्रच राहणं आहे, उग्रच खाणं आहे बरं. आ असा जी आहे ना त्याचा प्रताप मोठा आहे. पण राजा raavan साधा नव्हता. आ राजा raavan कैलासाला जाऊन कैलास पर्वत खन खन हालीला होता, असा राजा raavan होता बरं का. पण राजा raavan सुद्धा म्हणला नाही, आ, मला विश्वास आहे, संताचे पाय हा माझा विश्वास, सर्व भावदास झालो त्यांचा. अरे नारद मुनीने सांगितलं होतं त्याला की बाबा नारद फिरत फिरत आले, अरे प्रभू रामचंद्राची माझी कशी मित्री होईल आणि कसं मला देव पसंत. नारदानं दोनच वाक्य सांगितलं, तुला प्रभू रामचंद्राची जर भेट घ्यायची असली तर प्रभू रामचंद्राची सेवा अहोरात्र करावं लागल आणि तुझं प्रेम अंतकरण प्रभू रामचंद्रावं लागल, आणि ते जर नाही जमलं तर त्याची दारा हरण, पत्नी हरण करावं लागल, आणि ते हरण झाल्यानंतर तुझ्या सगळ्या कुळाचा उद्धार होणार आहे. असा तो raavan आज माझ्या समोर आला रे. कोण म्हणतोय? जगाचा मालक म्हणतोय, जगाचा मालक. चला पुढं.
ऐसे बोलनी आपण
हा
रणी लक्ष्मी रावण, श्रीरामानी लक्ष्मण धनुष्यबाण सजिले.
ऐसे बोलून या रघुनंदन आणि पुढे पाहून या raavan. आणि लक्ष्मणाने प्रभू रामचंद्रांना हातामध्ये धनुष्यबाण घेतलाय, माग पुढं पाहिलेलं आहे बाबांनो. आणि आत्ताची आता मी राजा रावणाला शिक्षा करतो, राजा रावणाचा दरारा कमी करतो. दोघा भावाचं बोलणं आहे, पण लक्ष्मण भैया प्रभू रामचंद्राला काय म्हणतो बोला पुढं.
एरीकडे दशा शिर देखोनी वानर सैन्य समुद्र, जैसा मती जे क्षीरसागर, देवी वानर वीर विमर्दी.
आ इकडे म्हणले दशाशीर राजा raavan या ठिकाणी जसा समुद्रामध्ये किती या ठिकाणी प्राणी आहेत, किती पाणी मोजता येत नाही, आ हे तर समजा चिंतन आहे. असा राजा raavan इकडे तिकडे बघू लागला आणि प्रभू रामचंद्राचं वानर सैन्य बघू लागलेला आहे. अरे तिळभर जागा रिकामी नव्हती बरं का लांब भरात, तिळभर. तीळ कळाला का तुम्हाला? मनस सात जणांना खाल्ला होता तवा. आता म्हणजे काही नाही गेला तर बरं, जाऊ द्या. ईशे चाललेला कोणचा आहे त्या ईश्वर चालायचा असतो, बाकीच्या गोष्टी करायच्या नसतात. राजा raavan घाबरून गेला आणि काय बोलला?
देवी मकरे सागरी खळळ, देवी वानराचे दळ, रावणे केला हलका लोळ, शरजाळ वर्षोनी.
मकरी. अरे या ठिकाणी समजा मकरी आहे, बरं खरं सांगा वाघाची बराबरी कोण करतो? करूच नाही ना कुणाची. हा कोण म्हणतो मी वाघाची बराबरी नाही जमत बाबा नो. अरे तो वाघची वाघ असतो, तो प्रभू रामचंद्र आहे. त्या प्रभू रामचंद्राची तुम्ही बराबरी करू नका. म्हणून तो राजा raavan म्हणला, ए अरे हे राम लक्ष्मण जे आहेत हे अरे या ठिकाणी प्राणी आहेत प्राणी, असा मनाल बोलतोय. बोला पुढची ओवी.
रावणाचे उग्र शर, तेने भेदले वानर, गाय तळमळती वीर, वती संभार खळबळीला.
बघा बाबा, राजा रावणाचं शरीर कसं होतं? वीस हात होते, दहा शरीर होतं, दिप्पड सूर्यपड दिसू लागला. वानरानं बघितलं, वानरा भीती भीतीनं पळू लागले. काय कोण आलेला आहे बाबा? अरे सगळ्याला जीव प्याला असतो बरं का, कुणाला वाटतं मरावा? कुणालाच वाटत नाही ना. सगळे वानर सैरा वैरा पळू लागले आणि घाबरू लागलेले आहेत.
काढू का काढू का?
इथपर्यंत गोड कथा चाललेली आहे. बोला
एका देखोनी raavan, सुग्रीवासी आले पुराण,
पूर्ण.
त्यासी करावयारण, केले उड्डाण आते.
एता देखोनिया raavan सुग्रीवाची आले पुरण करोनिया उठा. ए प्रभू रामचंद्र जय श्रीराम. आवाज कुणाचा? अशी मोठ्यानं भुकार केला आणि या ठिकाणी उद्धार गेलो. आत्ताची आत्ता उद्धार करून राजा रावणाला मी खलास करतो, माझ्या मालकाला त्रास नको. कोण म्हणताय असे सला पडत नाही. अशी गोड कथा चाललेली आहे. जशा भवी असन तसंही पुन्हा या ठिकाणी चाललं पाहिजे. उगाच काय समयासी सादर व्हा. अरे जसा समय आहे जशा या ठिकाणी आहे असं माणसाला चालावं लागतं. चला पुढं.
रे रावणा म्हणे राये साहे माझा एवा आला पाहे, तू जरा केलं कोण माये, एके घाये मारिना.
आज ए ए रावणा रावणा रावणा, माझी उठाण आलेली आहे, उठाण आलेली आहे. पण पुढच्या एका कडव्यामध्ये काय म्हणतो, ए माये. विभीषण म्हणतो, ए राजा रावणा, अरे या ठिकाणी आता मी तुला खलास करतो, तुझ्या पाठीराखा कोण आहे जरा बाहेर ये म्हणा. असा विभीषण नाही बाबा, सुग्रीव राजा उड्डाण करताना बोलू लागलेला आहे. राजा raavan काय म्हणला,
चारोनी श्रीरामाची अंतुरी, जावोनी लंपसी लंकापुरी, आज आलासी बाहेरी, मारी न मारी रण मारे.
आ आ अरे चोरोनी चारोनी नाही, चोरोनी या रामाची सीता सुंदरी. अरे प्रभू रामचंद्राची सीता सुंदरी चोरून आणलेली आहे. आणि आज या ठिकाणी आमच्या समोर म्हणतो की आज प्रभू रामचंद्राला मी खलास करीन, राम लक्ष्मणाला खलास करीन. हे तुझं बोलणं सोपतंय का? विभीषण राजा रावणाला सूचना करू लागला. माणसानं सूचना करायची, पुढे गतिरोध असतात ना, ते गतिरोध कशासाठी असते हे सुद्धा ओळखीलं पाहिजे बाबू. सहज माणूस सांगून जात की या वाटाणा नको, असं त्या ठिकाणी तुला मी सांगतोय. कोण म्हणतोय? विभीषण. raavan काय म्हणला?
त्यावरी शिखरे असंख्यात, प्रचंड कोटोनी पर्वत, रणी ठोकिला लंकानाथ, हृदाविंत सुग्रीवे.
आ अरे त्या सुग्रीवाला राग आलेला आहे. रागाच्या भरावामध्ये आणि रणंगामध्ये या ठिकाणी राजा raavan एक थप्पड. हा रणांगणामध्ये या ठिकाणी सुग्रीवाला राग आलेला. राग येवावा राम महाराज, राग येवावा, पण सत्य असेल तिथे येवावा. बाकीच्या ठिकाणी येऊन काय उपयोग आहे? हा मी तर सदा सांगतो रे बाबा, अरे ज्या ठिकाणी धर्म आहे ना, ज्या ठिकाणी त्या धर्माच्या पुढे चला, धर्माला मदत करा बाबा. आता राहिले आपले आता हे सतरावा अध्याय चालू आहे आणि राहिलेत आपले आता वीस दिवस, पण ही दिवसामध्ये झालं तुमची आमची ही भेट आहे. हा तीन तारखेला, तीन तारखेला शक्ती आहे सज्जन हो. तीन तारखेला असं आहे तिथं, म्हणून आपली भेट तर होणारच आहे, आपण जरूरच बरं का. पण इतकं प्रेम येणार नाही, इतकी कथा, इतकं गोड. अरे दोन महिने गेलेले बघत बघत कुठे गेले तुम्हाला मला पता नाही बाबांनो. अशी गोड माझ्या प्रभू रामचंद्राची कथा आहे. विभीषण आणि बाजूला होता राम, बाजूला होता, आणि त्या ठिकाणी राजा सुग्रीव राजा रावणाला दणादण करू लागला. बोला
वाणी विंदिले अमित, परितो भंगेना पर्वत, गजबजिला लंकानाथ, रणी प्राणात ओढवला.
सुग्रीवाचं वर्णन केलेलं या ठिकाणी बर का. आधी भंगीला पर्वत, पर्वत असतो बर का महाराज, बापा महाराज पर्वत असतो, त्या पर्वतावर किती जरी पाऊस पडला तरी पर्वत भंगत नाही. तसा सुग्रीव म्हणू लागलेला आहे, अरे मला काहीच फरक पडत नाही, पण राजा raavan तुला मी आज शिक्षा करणार म्हणजे शिक्षा करणार आणि तुला मी जिवंत जाऊन देणार नाही. राजा रावणानं ती आडवी ऐकली, मनामध्ये गजबजला, बापरे अरे काय म्हणले, आम्ही तो कमी समजत होतो. म्हणून बाबा बरखला महाराज, कधी कुणाला कमी समजायचं नाही. आले देवादीच्या मना तेथे कुणाचे चालेना. त्याच्या मनात असलं तर कोण कुणाला भगवंत काय देईन सांगता येत नाही. अरे तुमचं नशीब असलं तर मातीला हात लावलं तर सोनं होत आहे, पण दैवत चांगलं पाहिजे. तुझं दैवत फुटकाय इथं आहे पदर आहे. कोण म्हणताय? राजा सुग्रीव म्हणतो, बोला पुढं.
एता देखो निरगीवर राक्षस दळी हाहाकार, पर्वताला निवार दशा वाचना.
एथा गिरी मला राक्षसी झाला अहंकार. अरे हातामध्ये पर्वत आहे, मोठ्यानं गजत येऊ लागलेला आहे. राक्षसांच्या कांठाळ्या बसल्या, कांठाळ्या केव्हा बसतात? धन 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 आवाज झाल्यानंतर. हा ते डीजी म्हणतात ना, जाऊ द्या तिकडे कशाला. हा असा प्रभू रामचंद्राचं गुणगान करेत आणि तो कोण राजा सुग्रीव आलेला आहे, हातामध्ये मोठा पर्वत आहे. राक्षस म्हणले आता काही खरं नाही. बागण्यावाले की शबास म्हणले, आपण उगाच त्या नादाला संगतीला लागलो. आता कळलं का? पहिलंच कळायला पाहिजे होतं. हा पण समजा संगत तुटल्यानंतर जरा थोडं माणसाला रुकू वाटतीये, हे चिंतन चाललंय. काय म्हणतोय बोला पुढे.
raavan होवनी सावचित्त
हा
बाण ब्रह्म वरदत्त तेने विंदोनी पर्वत शतदा केला.
राजा रावणानं या ठिकाणी बाण इंजलेला आहे, दत्त नावाचा बाण या ठिकाणी काढलेला आहे. राजा raavan म्हणला, अरे मी कमी नाही ना, मी तुमच्या हाताने मुक्तीच मागे आलेलो आहे. मुक्ती बर का. म्हणून या ठिकाणी तो सुद्धा आणि गरजून म्हणू लागलेला आहे. बाण सोडला आणि बाण सोडलेला आहे. पर्वताच्या दिशेनं राजा रावणाचा बाण येऊ लागलेला.